अकलूजच्या महापौरपदाच्या निवडणुकीत दोन मित्रांनी विजय किंवा पराभवाला बुलेटशी जोडून ही स्पर्धा आणखी रंजक बनवली आहे. राष्ट्रवादी, सपा आणि भाजप यांच्यातील ही लढाई आता चर्चेचा विषय बनली आहे. अकलूज महानगरपालिकेची महापौरपदाची निवडणूक ही राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि भाजप यांच्यातील चुरशीची लढत आहे आणि दोन स्थानिक कार्यकर्त्यांनी विजय किंवा पराभवाला रॉयल एनफिल्ड बुलेटशी जोडून चर्चेला आणखी चालना दिली आहे. डिसेंबर 21 रोजी पंढरपूरमधील अकलूजमधील निकाल केवळ राजकीय भविष्यच नव्हे, तर बुलेट कोण जिंकणार हे देखील ठरवतील. अकलूजमधील दोन मित्र मच्छिंद्र कर्णावर आणि दादा तरंगे यांनी मैत्रीपूर्ण पद्धतीने ही अनोखी बाजी मारली. मच्छिंद्र यांना विश्वास आहे की मोहिते पाटील गट, ज्यांचे निवडणूक चिन्ह तुतारी आहे, त्यांना पाठिंबा असलेला राष्ट्रवादी, शरद पवार गट महापौरपद जिंकेल. दुसरीकडे दादा तरंगे यांना विश्वास आहे की भाजप, ज्यांचे चिन्ह कमळ आहे, यावेळी जिंकेल. निकालांच्या आधारे पराभूत मित्राला जिंकणाऱ्या मित्राला रॉयल एनफिल्ड बुलेट भेट द्यावी लागेल. ही लढत राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट च्या उमेदवार रेश्मा अडगळे आणि भाजप उमेदवार पूजा कोठामिरे यांच्यात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीदरम्यान वातावरण आधीच तापले होते, परंतु या बुलेट बेटामुळे ते आणखी मनोरंजक बनले आहे. विशेष म्हणजे हे पहिलेच वेळा नाही, अकलूजमध्ये भाजप आणि राष्ट्रवादी समर्थकांमध्ये यापूर्वीही असेच बेट लावण्यात आले आहेत, ज्यामुळे ते एक परंपरा असल्याचे दिसून येते. दोन्ही मित्रांना त्यांच्या पक्षांवर पूर्ण विश्वास.